नमस्कार, सुप्रभात, रामराम. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या मराठी स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये नागरिकशास्त्र आणि सामान्य ज्ञान म्हणजेच विज्ञान यावर आधारित अत्यंत महत्त्वाचे बहुपर्यायी असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर प्रश्न पहिला आहे, महापौराचा कालावधी किती वर्षाचा असतो? तर याचं उत्तर आहे पर्याय ब, 2.5 वर्षे. प्रश्न 2, कोणाला नगरपालिका बरखास्तीचा अधिकार आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय अ, राज्य शासन. प्रश्न तिसरा, किती लोकसंख्येमागे महानगरपालिकेची स्थापना करता येते? तर याचं उत्तर आहे पर्याय ब, 7 लाख. प्रश्न 4, सर्वोच्च न्यायालयाची पहिली महिला न्यायाधीश कोण? तर याचं उत्तर आहे पर्याय क, फातिमा बीवी. प्रश्न पाचवा, सरपंच व उपसरपंच यांच्यावरील अविश्वास ठरावावर चर्चा करण्यासाठी बोलविण्यात येणाऱ्या सभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? तर याचं उत्तर आहे पर्याय अ, तहसीलदार. प्रश्न सहावा, एखाद्या गावासाठी ग्रामपंचायत कोण जाहीर करतो? तर याचं उत्तर आहे पर्याय अ, विभागीय आयुक्त. प्रश्न सातवा, घटना समितीचा जाहीरनामा कोणी प्रसिद्ध केला? तर याचं उत्तर आहे पर्याय ड, पंडित नेहरू. प्रश्न 8, राज्यघटनेची उद्देशपत्रिका कधी मंजूर केली गेली? तर याचं उत्तर आहे पर्याय क, 26 नोव्हेंबर 1949. प्रश्न नववा, घटना समिती कोणत्या कायद्यानुसार सार्वभौम बनली? तर याचं उत्तर आहे पर्याय अ, 1947च्या कायद्यानुसार. प्रश्न दहावा, राज्यघटनेची प्रस्तावना कोणी लिहिली? तर याचं उत्तर आहे पर्याय क, पंडित नेहरू. प्रश्न 11वा, केंद्रशासित प्रदेशासंबंधी कलमे कोणत्या भागात येतात? तर याचं उत्तर आहे पर्याय अ, भाग आठवा. प्रश्न 12वा, भारतीय राज्यघटनेचा सर्वाधिक भाग डॅशच्या भारत सरकारच्या कायद्यावर आधारित आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क, 1935च्या भारत सरकारच्या कायद्यावर. प्रश्न 13वा, जिल्हा परिषदेत अनुसूचित जाती, जमाती व स्त्रिया यांना स्वीकृत सदस्याचे प्रतिनिधित्व का दिले जाते? तर याचं उत्तर आहे पर्याय ब, सामाजिक न्याय. प्रश्न 14, कलम 5 ते 11मध्ये कशाची तरतूद केलेली आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय ब, नागरिकत्व. प्रश्न 15, मूळचा भारतीय पण भारताबाहेर राहणाऱ्या व्यक्तींचे नागरिकत्वाचे अधिकार डॅश कलमामध्ये दिलेले आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय ड, कलम 8. प्रश्न 16, निसर्गामध्ये एकूण डॅश मूलद्रव्य आढळतात. तर याचं उत्तर आहे पर्याय ब, 92. प्रश्न 17वा, गंधक डॅशमध्ये द्रावणीय आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय अ, कार्बन डायसल्फाईड. प्रश्न 18, बोर्डो मिश्रण हे उत्कृष्ट प्रश्न 18वा, बोर्डो मिश्रण हे उत्कृष्ट डॅश आहे. याचं उत्तर आहे पर्याय अ, कवकनाशक. प्रश्न 19, डॅश हे उत्कृष्ट तणनाशक आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय ब, कॅल्शियम सायनाईड. प्रश्न 20, लसणासारखा वास असलेले मूलद्रव्य कोणते? तर याचं उत्तर आहे पर्याय अ, पिवळा फॉस्फरस. प्रश्न 21, कांदा कापताना डॅश हा वायू बाहेर पडतो, त्यामुळे डोळ्यांना पाणी येते. याचं उत्तर आहे पर्याय क, अमोनिया. प्रश्न 22, सल्फ्युरिक ॲसिड हे डॅश आहे. याचं उत्तर आहे पर्याय ब, तीव्र ऑक्सिडीकारक. प्रश्न 23, सुका बर्फ म्हणजेच? याचं उत्तर आहे पर्याय अ, घनरूप कार्बन डायऑक्साईड. प्रश्न 24, कठीण पाणी मृदू करण्यासाठी डॅश वापरतात. तर याचं उत्तर आहे पर्याय अ, सोडियम कार्बोनेट. प्रश्न 25, भूल देण्यासाठी डॅश यांचे मिश्रण वापरतात. तर याचं उत्तर आहे पर्याय ब, ऑक्सिजन व नायट्रस ऑक्साईड. तर विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये नागरिकशास्त्र आणि सायन्स यावर आधारित बहुपर्यायी प्रश्न आहे, जे की तुमच्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.